इथे बघा, तुम्हाला करून का फायदा नाही. कुठे सर्व ते घेर. हे अंदर नहीं छोड़ो. पूरा अंदर खड़े हो दोनों. पूर्ण नाही चाललं.
कितनी अहम बैठक है आज विधायक दल की, उससे पहले कोर कमेटी की बैठक है.
थोड्याच वेळामध्ये अधिकृत अशी घोषणा होईल. राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, आम्ही सुद्धा सगळेजण या क्षणाची प्रतीक्षा करतोय. अगदी काही क्षणामध्ये याची अधिकृत घोषणा होईल. Thank you.
Madam, Hindi.
Maharashtra की बहनों का लाडला भाई, जिनका नाम कुछ ही क्षणों में यहाँ पे आने वाला है. आगे हम सारी बहनें बहुत खुश है, आनंदी है और बहुत एक्साइटेड भी है. कुछ क्षणों की देरी है और थोड़ी देर में ही हमारे भाई का नाम जो है वहां पे
फ्रंट रनर कौन है मैडम?
वहां पे जो है वो आने वाला है. Thank you so much, thank you.
हो.
सॉरी, ऑफिसला माहिती पडणार ना मी कामाला आहे. अरे दादा, तुम्ही एवढं जाणार नाही. हे बघा, ते चॅनलवाले इथेपर्यंत सोडणार, काय करणार तुम्ही? आम्हाला पण फोटो पाहिजे ना. आम्हाला एवढं लांब आम्ही एवढं जवळ जात पण नाही. तुम्ही पण असंच करा. ते लांबून माना.
बैठक झाल्यावर तुम्हाला कळेल सगळ्यांना.
एक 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 छोटा बाईट, छोटा बाईट. काय सांगाल तुम्ही? एकनाथ खडसेंना थेट आव्हान दिलेलं होतं, पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्रामध्ये दबदबा कायम ठेवलेला आहे. पहिली प्रतिक्रिया.
मुळात एकनाथराव खडसे या नावाचं गारूड आता उत्तर महाराष्ट्रात काय, त्यांच्या ग्रामपंचायत स्तरावर देखील राहिलेलं नाही. त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये देखील त्यांना मताधिक्य आताच्या विधानसभेला मिळालं नाही. आजवर त्यांना जे काही मिळालं होतं ते भारतीय जनता पार्टीचं कमळ आणि नेतृत्वाच्या आशीर्वादाने मिळालं होतं. ते गेल्यानंतर त्यांचे काय हाल होत आहे हे सगळे तुम्ही पाहताय. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षापेक्षा कुणीही मोठा नाहीत. जे गेले त्यांचे हाल आपण सगळेजण साक्षीदार आहात.
सर, गिरीश महाजन यांना पुन्हा संधी मिळेल का? संकटमोचक म्हणून भाजपचे वारंवार आपण पाहतो, त्यांना मंत्रीपदी पुन्हा दिसतील का गिरीश महाजन?
ते माझ्या हातात नाही आहे, पण त्यांची एकंदरीत कामाची पद्धत जर बघितली, त्यांनी या 5 वर्षामध्ये जनसंपर्क असेल, सगळ्या राज्यातल्या अनेक घटना हाताळण्याची त्यांची सचोटी असेल, निश्चित पक्ष या गोष्टीचा विचार करेल.
धन्यवाद.